खान्देशामधून एक विचित्र घटना समोर आलेली आहे. प्रियकराचं गुप्तांग पिळून त्याची हत्या करण्यात आली होती. तर हे प्रकरण नक्की काय आहे, घटना नक्की काय आहे ते बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. नुकतंच रात्री सगळ्यांनी गणपती बाप्पाला भावपूर्ण अशा पद्धतीचा निरोप दिलेला आहे आणि पोलिसांनी देखील आपलं कर्तव्य चांगल्या पद्धतीनं बजावलेलं आहे, पार पाडलेलं आहे आणि उत्सवसुद्धा आनंदाने पार पडला. मात्र अशामध्ये धुळे शहरामध्ये धक्कादायक घटना घडलेली होती. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी सकाळ उजाडलेली होती. ठिकाण आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, त्या ठिकाणचं शेवाडे गाव. जुनी आदिवासी वस्ती आहे त्या भागातली. त्या ठिकाणी झाडाझुडपामध्ये एक अर्धनग्न अवस्थेमध्ये असणारा मृतदेह पडलेला होता. पोलिसांना ते कळतं, नंतर पोलीस घटनास्थळी येतात. तर या ठिकाणी हा जो तरुण आहे तो तरुण, त्याचं नाव तर समोर आलं, दीपक रतिलाल मालचे, वय साधारण चोवीसच्या आसपासचं आहे. आणि पोलिसांना त्याच्या कुटुंबियांना पण ही माहिती कळालेली होती, पोलीस आलेले होते. त्यानंतर मग सगळी धावाधाव झालेली होती. त्यानंतर मग पोस्टमार्टम, पंचनामा वगैरे सगळं झालेलं होतं. आता दीपक जो आहे तो सोळा सप्टेंबरला घरातनं बाहेर पडला होता. सतरा सप्टेंबरला सकाळी त्याचा मृतदेह सापडलेला होता. प्रश्न हा होता की त्याचा खून कसा झाला होता, का झाला होता, कुणी केला होता. पोलिसांनी सगळ्यात अगोदर त्यांच्या पद्धतीनं कायदेशीर कारवाईला सुरुवात केलेली होती. या सगळ्यामध्ये दीपकचा प्रायव्हेट पार्ट जो आहे त्यालासुद्धा मारा लागला होता हे समोर आलेलं होतं. त्यानंतर पोलिसांनी गावातीलच नागरिक किंवा दीपकचे मित्रमंडळी वगैरे, नातेवाईक, आईवडील यांच्याकडून माहिती घेतलेली होती, विचारपूस केलेली होती. त्यावेळेस त्यांना माहिती अशी मिळाली की दीपकचं गावातीलच एका महिलेबरोबर ती अगदी मैत्रीचे संबंध होते. दोघेही चांगले मित्र होते, म्हणजे फारच जवळचे मित्र होते. आणि त्यानंतर मग पोलिसांचा संशय आला त्या प्रेयसीवरती जी जिच्याबरोबर ह्याची मैत्री होती. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी लागलीच त्या मैत्रिणीचा पत्ता काढला, तिचं घर गाठलं. शेवाडे गावात राहणारी ती महिला होती. पोलीस तिच्या घरी पोहोचले आणि घरातूनच मयत दीपकची मैत्रीण रेखा महेंद्र सोनवणे हिला ताब्यात घेतलं. तिचंही वय साधारण चोवीसच्या आसपासचं आहे. तिच्याकडे कसून चौकशीला सुरुवात झाली. चौकशीमध्ये तिनं सोळा सप्टेंबरला रात्री दीपकसोबत वाद झाला होता हे सांगितलं होतं. त्यानंतर तिनं जी माहिती दिली ती सुद्धा धक्कादायक होती. रेखा ही शेवाडे गावात आपल्या आईवडिलांच्या बरोबर ती राहते आहे आणि आईवडील आणि भाऊ यांच्याबरोबर राहते आहे. दीपक जो आहे हा सुद्धा त्याच गावामध्ये त्यांच्या परिवारासोबत राहतो आहे. त्याचंही लग्न झालेलं आहे. आता या दीपकला ताडी पिण्याचं व्यसन होतं. दीपक आणि रेखा दोघांमध्ये चांगली जवळीक होती, दोघांच्यामध्ये चांगली गट्टी होती. दोन तीन वर्षापासून यांच्यातलं प्रेमसंबंध सुरू होते. आता रोज संध्याकाळी शेवाडे गावातील जुन्या आदिवासी वस्तीजवळ किंवा इतर ठिकाणी हे एकमेकांना भेटायचे आणि दोघांचं एकमेकांवरती चांगलं प्रेम होतं. मात्र हळूहळू दोघांच्यात वादाला सुरुवात झाली होती. प्रेम म्हटलं की नात्यामध्ये ईर्ष्या आली, जेलसी आली आणि त्यामुळे प्रियकर नेहमी प्रेयसीवरती संशय घ्यायचा.
आणि इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. प्रियकर दीपक हळूहळू प्रेयसी रेखा हिच्यावरती संशय घेतोय आणि मग त्यांच्यामध्ये तो वाद भांडणं वगैरे वाढत आहेत. तू कोणाशी बोलते, इतर मित्रांच्या बरोबर किंवा बाकीच्या गोष्टी, अशा गोष्टी की त्याच्यामुळे वाद वाढायला लागले होते आणि हे त्या प्रेयसीला पटत नव्हतं. तिचं त्याच्यावर मनापासून प्रेम होतं आणि दीपकचं सुद्धा प्रेम होतं, मात्र संशय त्याच्या मनात घर करायला लागलेला होता आणि आपल्या प्रेयसीचं दुसऱ्याबरोबर प्रेमप्रसंग सुरू आहेत वगैरे असं तो त्याला वाटत होता आणि प्रेयसीला त्याचा राग येत होता आणि दिवसेंदिवस हा वाद या खटका जास्त उडायला लागला होता. आता सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दीपक घरातून गणपती विसर्जनासाठी बाहेर पडला किंवा इतर कामासाठी बाहेर पडला आणि नेहमीप्रमाणे तो नंतर त्या प्रेयसीला भेटलेला होता. रात्री साधारण नऊच्या सुमारास त्यांची भेट झाली. आता नऊच्या आसपास गावात सगळी सामसूम झाली होती. इकडं दोघं भेटले, नंतर जीवाभावाच्या गप्पा वगैरे सुरू झाल्या. नंतर दीपकनं प्रेयसी रेखावरती संशय घ्यायला सुरुवात केली आणि तुझं म्हणजे त्यांच्यामध्ये त्याच्यावरून परत वाद झाला आणि हा वाद वाढला. रेखाचा संताप अनावर झाला आणि तिनं त्या प्रियकराला मारहाण करायला सुरुवात केली किंवा त्याचा प्रायव्हेट पार्ट दाबला, गुप्तांग पिळलं. त्याला मारहाण केल्यानंतर तो जमिनीवरती कोसळला. त्यानंतर रेखा जी आहे ती तिथून निघून गेली. आता याच काळात दीपकच्या गुप्तांगाला पिळल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. आता रेखाला याची कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी गावकऱ्यांनी दीपकची बॉडी बघितली. त्यानंतर ही बाब समोर आली. सिंदखेडा पोलिसांना समजलं आणि पोलिसांनी पुढच्या चोवीस तासामध्ये ह्या घटनेचा उलगडा केलेला होता. आता या प्रकरणी दीपकचे वडील रतिलाल मालचे यांनी मुलगा दीपक रतिलाल मालचे यांच्या खुनाप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. आता या प्रकरणी रेखाला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यानंतर गावकऱ्यांनी आणि दीपकच्या नातेवाईकांनी आरोपींबद्दल जेव्हा त्यांना समजलं त्यावेळेस ते आरो म्हणजे आक्रमक झाले आणि रेखाच्या नातेवाईक मंडळींवरती त्यांनी हल्ला केला होता. याच्यामध्ये रेखाची आई आशाबाई यांचं डोकं फुटलेलं होतं, त्या जखमी झालेल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी गावामध्ये बंदोबस्त जो आहे तो वाढवला, परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. प्रियकर आणि प्रेयसीच्या चारित्र्यावरती संशय होता, त्यामुळं हा सगळा प्रकरण घडलं आणि तिनं गुप्तांग वगैरे पिळलं आणि त्यामुळे मृत्यू झाला. तर अशा पद्धतीनं अनैतिक संबंधाचा शेवट झाला. याच्यामध्ये पण शेवट म्हणजे काय ह्या सगळ्यातनं काय निष्पन्न झालं, प्रियकर गेला, प्रेयसी गजाआड गेली आणि या दोघांच्याही म्हणजे म त्याच्या प्रियकराच्या घरच्यांवरती हल्ला झाला. शेवटी कोणाला काय मिळालं? अशा घटना ज्या असतात ना त्या समाजाचा आरसा असतात. त्या दाखवतात की अनैतिक गोष्टी जर झाल्या तर त्याचे किती भयंकर परिणाम होतात. त्यामुळे या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि अशा गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.